हाय, नमस्कार आमच्या सगळ्यांनी, सगळ्या भावा बहिणींना. बसल्यात पोरी, एक बी बसली इथं.
मी रडते.
आणि ही जर नकली असू बाहेर यायला लागल्यात नटून फटून. बघू, दाबून पाणी काढाय बघशील तर आमचा गैरसमज, आमचा गैरसमज नको करू.
पुढे रडते का?
हा?
हा का पेट्रोल नव्हे?
आता काल संपवलेलं, तू काल गेलेली सकरा हाणायला.
नाही, पेट्रोलच नव्हतं गाडीत.
आणि ढकलत घेऊन आलेले माहित नाही का काय?
पेट्रोल नव्हतं.
मग सकाळी गेल तर गावाची तेव्हा सांगायचं त्यांना. हा.
टाकली की अर्धी बाटली, जाय की ते पेट्रोल पंपापर्यंत गाडी.
पंपा पतोर नाही जायची, गावात टाकावं लागलं अर्धा.
हा, मग गावात जाईल की जात.
नाही तर महाग दाजी तुम्ही आपण गेलतो संगच तवा, मागच्या वेळेस आलता तवा गाडी तुमची बंद पडली होती वाटतं माग. हा, आणि मी म्हणते दाजी पुढंच निघून गेलं काय हा?
तिकडे तिकडेच गेलं परत घरी.
मी म्हणते पुढंच ती तुमचं दाजी दवाखान्यात नव्हतं वय तवा आहे ना, दाजीची गाडी निमित्तच बंद पडली आणि दाजी गाडी ढकलत लोटत आणि मी पंपावरनं पेट्रोल टाकून थेट श्रीगोंदा. मला वाटलं दाजी मोरच निघून गेलो काय ना.
राहू दे, जाता जाता टाकाव. जाते गावात परत, गावात जाईल की.
तर आता भाऊ बहिणींना योगी जाता जाता मला आहे ना 10-5 रुपये बहीण देऊन जाणार आहे.
नाही, बहिणीला नाही द्यायची, लेकराला देणार आहे भाऊ बहिणा. आता आहे का नाही, मी दिलं असतं बरं का,
अहो मी वाट बघते कवाची काय, कवा गाडी बसली, कवा माझ्या हातात
आणि आहे का नाही, झोटी असेल नको द्यायला उगाच. ती उगा आशा आशा लावून बसायची आहे का नाही?
कवा कवा नोट माझ्या हातात दिला असं मला वाटतंय.
ते पण मी नाही बरं का देणार, कारण की माझ्याकडे नाही तर मी नाही देणार, त्यांचं काका त्यांना द्यायचे ते आहे का नाही का शिवणे? रात्रीच त्यांची डील झालेली आहे. होय, शिवणीची आणि काकांची म्हणजे माझ्या मिस्टरांची आणि शिवण्याची डील झालेली आहे रात्रीच.
म्हणूनच रील मध्ये एवढी ठुमकत होती काय ना. हा? काय?
रात्री डील झाली पियाला, अपूर्वाला, शिवण्याला.
तिच्या वाट्याचं मला दे.
कोणाचं?
तिच्या वाट्याचं.
नको, मला आहे ना ती घ्यायचंय प्रकल्पाची कागद.
नको आता.
हा. नाही तर काय बरं अशीच होतीस तू.
होय वा. आणा की ह्यांचं पैसे द्यायला. तुमचं काका द्यायचं आपल्याकडे ह्या बाऱ्यानं काय नाही भाऊ बहिणींना.
खिशातच घेऊन येते.
मी आता हे होतं का नाही आपलं चुटूक मुटूक कुठं खाणं म्हणजे कुरकुर ही ती देत होते बरं का होते तेव्हा. पण आता तुम्हाला सांगते, आता गेली की कामाधंद्याला गेली का नाही मग दिवाळीत ह्यात बघू काय थोडं तर थोडंच वेळ तर रक्कम मागा नाही तर भाऊ बहिणींनो.
मला एक घागरा घे बर का.
तो काय का काय कर रे?
मावशी, मला दिवाळीला घे, आताच नको.
हो.
माझ्या बर्थडेला मला मस्तपैकी साडी पाहिजे, साडी.
दिन ना.
अगदी अशी खड्याची चमचम करणारी.
माझीच कपाटातली घेऊन येते नाही तर.
ऐ ग.
लाल साडी देईन मम्मीची.
आहे.
चमचम करणारी.
चमचम करता है ये नसीला बदन.
काय गाणं बी म्हणली, वा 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 वा.
काय खोकत बसला काय हो तुम्ही?
आदाब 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 आदाब.
सुट्ट्या आहेत का?
हा?
150 येतं, 150 वर येतं.
150च आहे तर वय.
हो, सुट्टे नाही सुट्टे नाहीत आता मग.
50 50.
एकीला कमी पडत होतं काय?
हां, 500चे येत आहे नोटा.
100ची नोट असेल तर दे की मग दोघी 50.
अयो, 500च्या नोटा घेऊन येतो.
ही पिलीला द्यायच्यात आहे मग, पिलीला 100 रुपये द्यायच्यात आहे.
500ची एक आहे. बरं, ठीक आहे, ठीक आहे. कुठं राहते ती? राहते का?
हा.
पिली 100ची मालकीन, पिली 100ची मालकीन,
सुट्टे सुट्टे राहते. सुट्टे राहते मग ते नाही.
बरं, पेट्रोल आणा आणि मग पैसे सुट होत्याला मग तिला तिला बी द्यायचे ते.
हां, सुट्टे करू. बरं,
पिली 100ची मालकीन, शिवणी 50ची मालकीन.
रान पेट्रोल, रान पेट्रोल
हा, एक.
मी 200ची मालकीन.
सुट्ट करतो.
अगं तुला 50 बळ बळ द्यायचे आहे ग.
नाही ग.
काम चुकार आहे, काम करत नाही. माझी पिलीला ही करते भावा बहिणींना माहिती आहे का? माझं पिलू लय हुशार आहे, काम करत आणि शाळेत जात व ते लांब शाळेत जात म्हणून आपलं तरी पण 100 रुपये म्हणजे काहीच नाही तर बरं का.
मला
पण जाऊ दे, हे तुमच्या काकाच्या तर्फे दिलेलं आहे तर माझ्या तर्फे आहे का नाही मी देईन दिवा बिवाळीत त्यांना. आणि तसं पण मी देते का नाही ह्यांना माहिती आहे पुरींना. होय, देते का नाही मी?
देती.
असल्यावर देते मी, मागं सरत नाही, देणार मी.
शिवण्णा रोज 20 रुपये खायला घेऊन ये.
अगं 50 रुपये एका दिवसात ते खर्चून टाकल. पैसे उड्या चालत चाललाय का तुम्ही? अहो गाडी जा की, अहो गाडी जा. थांब का.
ती म्हणते तर जेवलोय, जाता जाता थोडं हे.
अव गाडी जा. 10-10 रुपये देणार तिला वेगळी मजा असते माहिती आहे का? एक हवस असते लेकरांची, एक मन खुश होतं त्यांचं.
हो, बराबर आहे तुझं.
मग देणार बी खुश, घेणार बी खुश, आहे का नाही शिवण्या? मग
रोज शिवणे आता 10-10 रुपये, 20-20 रुपये खायला. मी पैसे तू दिले ना
आणि इकडं कालवणाला फिलवणाला आणा वाटत.
ए अजिबात द्यायचं नाही ते घरात कुठं तो
आण
मावशव, तू दिले ना
आव.
आणि इकडं आण म्हणलंय ना, घरात खायला लागतं ना.
पैसे मग ना.
नाही.
मावशव, तू दिले ना पैसे, मग मी ना 10 रुपयाचे प्रकल्पाचे कागद घेणार.
देणार का नाही तू? तिच्याकडून तर घेणारच आहे, पण तू देणार का नाही?
अय मावशी, ऐक की, 10 रुपयाचे
द्या सगळे हा.
ए बघू, ए दे इकडं.
प्रकल्पाचे कागद घेणार, 5 रुपयाची पेन्सिल घेणार, 5 रुपयाचा खोटरबर घेणार.
आण हो. एकीनं तर दिलं. आणि इकडं चल, बाजार हाटाला पैसे लागते तर.
10 रुपये धर.
ए बाजार हाट नाही त्यांचं, त्यांना देऊन टाक सर. ए धर ग पिले.
ए इकडं आण. तुला म्हणलंय ना इकडं आण, घरात खायला लागतं ना.
मग घरात खायला लागतं पण काय त्यांचं हे करते काय? त्यांना घ्यायचंय काय काय घ्यायचंय त्यांना.
ए आणि इकडं चल.
बघू नको माझ्याकडे.
नको देऊ का, अजिबात द्यायचं नाही तर.
मग खा दोन दोन हाताने. किती दिवस 50 रुपये खाचा? किती दिवस खायचे 100 रुपये?
ए गं बस तू.
आणि इकडं मग चल मग.
किती दिवस खाशील बाजार 100 रुपयाचा आणलं.
8 दिवस खाईन कालवणाला त्याचं आणलं तर. आण चल, आण ना.
धर बाई, तू कधी पसंत द्यायची धर.
ए चल आण इकडं, आण आण म्हणलंय ना. ते तिला काय विचारते
देऊ का?
नाही द्यायचं, नाही द्यायचं अजिबात.
100 द्यायला? मग खायला जा तिकडं, जा तिच्या
चालली
आणा तुला खायला.
संगत.
मावशीबात चालले म्हणा.
हा काय म्हणली?
देऊ तुला खायला.
अगं मला खायला नको, मी वरच्या खाण्यावली नाही. कालवण भाकरी खायला लागतं ना. हा त्याला ती आणि इकडं.
भेंडी भेंडी आहे का मला माझ्या आवडते लावले तिथं बागात.
बघितलं का कशी चिकाटेला आली? दे म्हणलंय ना तुला. आणि इकडं. देऊ का नको, देऊ का नको, अरे तारा,
थांब मी जाताना देते मी तुम्हाला, नका टेन्शन घेऊ.
देऊ का नको, देऊ का नको. घरात लागतं का नाही खायला प्यायला? हा जरा आईचा बी विचार करावा. मानपटी एक होती ना, मोडाय होती माझी मान त्या मिशनी बसू बसू.
का म्हणा मग नसतं दिलं का करायचं, कुठलं घेतलं असतं म्हणा.
हा आणि ती जाऊ दे, पण मिशनीचं 4 पैसे बॅग मध्ये ठेवलेलं काढू काढून येते ते माझं काय लागलं की.
ओय, मी कुठं नेते?
कधी नेलं ग?
मग कोण नेत?
ही देते मला.
तुला विचारलं. ए मी या आल्यापासून पोरीला पैसे मी देते, उगाच काय बी नको करू.
अगं आल्यापासून दिलं, पण ह्याच्या आधी ती काय रोजच आहे का इथं?
मग मग किती 15 दिवस विचार बरं, रोज पोरी मी त्यांना रोज देते का नाही शिवणे?
मी देत नाही तुम्हाला पैसा.
घेते की.
हा मग
अगं तुझं जाऊ दे, बॅग मधलं तुझ्या पैसेच काढून नाही तर नेलं त्यांनी.
आता बाई, अगं तू हाय आता जाऊन दे, पण विचार बरं त्यांना देत नाही काय मी पैसा? नेत नाही का तुम्ही पैसे?
नाही विचारतं नाही का काढून ते.
विचारून नेते त्या, नाही विचारता नाही सांगत मी.
हा
कमिशनीचा पैसा आलेलं घरात बाजार हाटाला त्यांना माहित नाही काय? त्यांच्या आईने काय कमी केलं तुम्हाला?
सांग काय काय नाही ते.
बोलाय बोल की.
मी विचारून नेते बर का. कधीतरी 10 रुपये नाही तर 5 रुपये काय लागलं तरी मला काय अभ्यासाचं पेन्सिल फेन्सिल घ्यायची असली तर तुला विचारून नेते का नाही?
तोंड बारीक करू नको, डोळा एक बारीक झालाय दिसतोय मला.
हा
काय
जाताना द्यायचे तुला आज.
काय काय बोल?
किलोभर तेल आणलंय, तेल संपलंय आता, गोड्या तेल.
ए पण ते त्याला तर आमचा काय संबंध त्यांचा?
अगं पण तू त्यांना दिलं, विषय संपला. तुझं काम होतं द्यायचं, ती त्यांच्यापाशी ठेवायचं का नाही ठेवायचं ते प्रश्न माझा.
नाही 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 तसं नाही, ते तुझा प्रश्नच नाही तर येत.
हो की 100 धर, हा ही 50 धर, आणि संध्याकाळी खावा काय खायचं.
मग आम्हाला उपाशी ठेवल्याशिवाय तो खाजेल का म्हणा, आम्हाला उपाशी ठेवशील का म्हणा तू बरोबर.
मी काय माझं उपाशी राहीन.
बरं की. अशा कुठलीच आहे आपल्या लेकराला उपाशी ठेवेल का शिवडे, सांग मला तू. नाही का नाही? आणि मग
मम्मीला पण आणणार खायला.
मला नको खातो.
मम्मी, मी तुला लय कॅडबरी आणली.
मला अजिबात कॅडबरी नको, साठबरी नको.
ए होय, तिला का भंडारपत्ती आणली की काय सगळ्याच्या आधी वडवून घेणार हा?
घेती वय ओढून, विचार बरं त्यांना. अगं मी वरच्या खाण्यावली नाही, मी मन सुद्धा दाखवणार नाही.
ती आणायचं काय आणायचं? वाट्या,
तिला माहित आहे कालवण भाकरीशिवाय मी जास्त काय खाते का.
फुलपत्र वाट्या, बुरकुंड.
मी दुसरं वरच खायला काल मी का हो का काल भजी हे आणलेले हाय, अशी भजी तीन पडले ती. ती भजी मी खाल्ली, व्हिडिओ चालू होता तवा.
काय म्हणली?
काय आवडतं मम्मीला?
मम्मीला जास्त बुरकुंड आवडतं.
ती बुरगुंड घेऊन येणार होय मला, म्हणजे बुरगुंड देऊन तो खुश करणार होय मला 50 जिरवायसाठी. वा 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 वा, ताली बजाव. बुरगुंड बुरगुंड आणून देणार ती मला, बुरकुट.
20 रुपयाचा स्पेशल मम्मीला बुरगुंड.
आणि तू काय देणार आणून?
कॅडबर.
तुला कॅडबरी ते आवडल्या नव्हत्या होय तुला त्या दिवशी आणलेल्या?
100 पचवायसाठी कॅडबऱ्या, 2 कॅडबऱ्या 5-5 रुपयाच्या आणल्या ना की खुश. आणि तू काय देणार?
नाही.
बटाटा चिवडा.
मी जिंदगी बटाटा चिवडा आवडीनं खात नाही, म्हणजे तुझ्या आवडतं माझ्या लय.
बर जाऊ दे, तसलं ती आणि तुला नाही वय आवडत ती तसलं ती काय ती ह्याच्यावानी असतं मटकी वाणी, तसलं ती रंगीबेरंगी तुला लय आवडायचं तसलं.
बडीशेप, बडीशेप म्हणते ती जेवण झाल्यावर हॉटेलात खायला देत नाही तो बडीशेप ती.
पण काय माहित आहेत का नाही तसलं.
बघा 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 बघा.
अगं आम्ही कुठल्या हॉटेलमध्ये गेलो तरी आम्ही लाज लपत नाही, आखी बाटली मोकळी करतो.
सरी वतून आणते बडीशेप योगी हॉटेलात गेल्या खायला दिली ना ते बाबा उगाच तोंडाकडे बघते तर ती.
नाही नाही मग तुला आणत. तिथं आहे तर ती बाटली बसवायची.
अगं एवढी बाटली एकदा आम्ही गेलतो हॉटेलात आणि एवढीच बाटली आहे ना दिली होती बाबानी बडीशेपची, आणि योगिनी खाती खाती घेती खाती खाती.
बिल भरस तोपर्यंत येतानीच की काय. मग काय गच भरून होते तेव्हा ती. आणि तू किती तू अगं तू पडा नाही तरी असं पड पड मजळ भरून घेतलंच की योगीच सांग, तुझं नको सांगू अगे काय.
मी तोंडात तिथंच खाल्ली, पण योगीनं तसलं एवढं मोठं कापड तिच्या वत वत डायरेक्ट झाकण काढलं आणि सगळी बाटलीच बाबाची वतून घेतली.
बिल
हॉटेलवाला म्हणला असेल हे परवडलं नाही का गिऱ्हाईक.
370 रुपये भरलं बरं तिथं.
सरी बाटली मी म्हणलं अगं बाई ही तोंडात बी भरती, हिने खाली बी वतलंय, नेमकी भानगड काय चालली.
लय भारी लागतं.
आणि ओके वत्ताय ती बाटली घेताना कसं हलावतंय. अगं म्हणलं काय त्याला खेळत बसली.
अगं वडापावच्या तिथं गेली ना मी, तिथं एक भरणी आहे पिले, ती मिरची नाही वय घेत आपण वडापाव खाताना रस्त्याच्या कडेला.
हा, ती तर मी तर बसून
अर्धी भरणी, अर्धी भरणी, दोन वडापाव खास तर अर्धी भरणी ती मिरची सगळी होत.
एवढा एक.
ती बाया बाया तोंडा ती म्हणत असेल, बाया किती मिरची खाते.
मग खाणंच असतं आपलं.
आणि संपली की ओ मिरची द्या मिरची.
हा, मग असे आमची हॉटेलातली जेवण. ते हॉटेलवाला सुद्धा म्हणत गिराईक परवडत नाही आपल्याला.
ती भिंगून तर
तर चला भाऊ बहिणीनं, आज योगी निघाली तिच्या घरी.
निघाले आपलं पावसा पाण्याच्या आधी.
तर
तर हे वाटतंय जरा नाही उगा हा हे वाटतंय है ना ग, उघड म्हणजे असं.
हा, उघडलंय पण काय सांगता येत नाही त्याच. तर चला मग.
इथं नाही पण हे कुरकुमच्या दौंडच्या तर हमखास पाऊस.
हा.
हमखास. ते कोणते मला काल म्हणत होतं की म्हणलं इथून तिथून कुठंच लागला नाही, पण म्हणला कुरकुमपासून दौंडपासून पाऊस लागला मला.
कुर हा. भिजत आलत काय?
मग पाऊस आलता की,
लय पाऊस होता काय?
म्हणजे एवढा नाही, मापात आपलं.
मला बी तसंच झालं होतं. कुरकुम कुरकुम पासून जे पाऊस लागला होता ते योगीचे आहे ना घरापासून 1 किलोमीटर बंद झाला होता.
रातचा पाऊस म्हणजे रातचा पाऊस.
तर चला भावा बहिणींनो, बाय बाय सगळ्यांना. तर आज योगी साडीवर आहे, कशी दिसती या सांगा.
बाय बाय. घातली या साडी बाय.
हा, गोडवानी साडी.
बाय.
बाय.